फिटू फेकून दिले राव, कसं काय काय झालं तसं?
कोणी दिलं?
ते व्हिडिओमध्ये नंबर आहे तुमचा, तुम्ही हे केलं म्हणून.
त्या दिवशी कुणाची जयंती होती?
कुणाची होती तुम्हाला माहीत नाही का? तुम्ही का फोटो फेकून दिले ना?
अण्णाभाऊ साठेंची होती. ऐका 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 एक मिनिट.
हा, ऐकतो.
अण्णाभाऊ साठेंची जयंती होती.
हां.
त्याच्या अगोदर जे आहे ना दलित समाजाचे तिथं जागा धरले होते.
असं का?
तिथं निळा झेंडा हो तिथं निळा झेंडा होता
हां.
आणि तिथं निळा झेंडा असल्यामुळे तिथे फोटो लावून प्रत्येक दरवर्षी तिथे हे करत होते आणि ग्रामपंचायतनं पण तिथून मंजूर करून दिलेला आहे जागा बांधण्यासाठी.
हां.
दुसरी गोष्ट काय झालं माहिती आहे का, तिथं लिंगायचे ते भरपूर आहेत.
हां. असं का?
हा, आपले मातंग बांधवांना त्याने असं छडी घालून आपल्यावर आपल्या आपल्यात भांडण लावून दिलं.
असं का?
हम्म आणि त्याने काय केलं माहिती आहे का, त्याने झेंडा का काय तर तिथं रवायला येऊ लागले ते.
हम्म. असं का?
हा, मग त्याच्यामुळे आपले अडवायला गेले. मग त्या त्याच्यामध्ये ते फोटो असं हे झालं जरा.
हम्म.
मग आता याला टार्गेट केलं आपल्या समाजाला, असं नाही ना जमत ना टार्गेट करायला.
भांडणमध्ये पोलिसला लागला.
हो ना. कसं?
आपल्या आपल्यात आपल्या आपल्यात भांडण कशाला करायचं?
हो ना, ते काही गरजच नाही ना.
हा,
फोटो आपण आपण महापुरुषाला, सर्व महापुरुषाला आपण मानतो.
आता आम्ही आम्ही पण होतो तिथं. काय झालं माहितीये का, आम्ही म्हणलं की बाबासाहेबांचं तिथं आंबेडकर पार्क बनवूया, तिथं अण्णाभाऊ साठेंची पण फोटो ठेवूया, काय अडचण नाही म्हणलं.
हम्म. हा. हो. हो.
तुम्ही काय आणि आम्ही काय समान.
हो ना.
हो, तर ते काय केलं माहितीये का, तिथं विकी ते विकास ते काय तर आहे ते विकास काय तर सूर्यवंशी,
हम्म.
विकास यादव.
ते पण असं जरा हे करायला लागलाय
हम्म.
ते गावातल्यांचं ऐकून.
असं का?
हम्म आपल्या दलित समाजाच्या एकदम म्हातारा सत्तर वर्षाच्या माणसाला सरपंचानं मार दिला होता, माहितीये का तुम्हाला हे प्रकरण?
अं, कधीच?
ते त्या जाग्याबद्दलच.
असं का?
हा.